अर्थ आज आपण ब्रह्मकमळाविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
ते उगाच लाल कलरचं.
ब्रह्मकमळाचे फूल उमलले तर त्याची पूजा कशी करायची व त्या फुलाचे आपण कोणत्या देवाला फूल अर्पण करायचे याविषयी माहिती पाहूया.
अरे ते काढ भीमचं. मोठा झाला.
ब्रह्मकमळ हे एक सुंदर आणि दुर्मिळ असे फूल आहे, जे प्रामुख्याने हिमालयीन प्रदेशात आढळते.
चंदन समर्पयामि.
या फुलाला हिंदू धर्मात खूप असे महत्त्व आहे. तसेच हे फूल हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते.
हळदी नमः अलंकार अक्षरां सौभाग्यद्रव्याणि हरिद्रकुङ्कुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
हे फूल पांढऱ्या रंगाचे असते, तसेच गुलाबी रंगाचे देखील असते, पण जास्तीत जास्त हे फूल पांढऱ्या रंगाचे असते.
श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः. हरिद्रकुङ्कुम अक्षरां सौभाग्यं समर्पयामि. श्री श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः.
हे फूल साधारणपणे जुलै ते ऑगस्ट महिन्यात येत असते आणि ते फक्त एक रात्र टिकते, त्यामुळे ते पाहण्यासाठी भाग्य लागते.
ऋतुकुलदो पुष्पं समर्पयामि.
जो व्यक्ती हे फूल उमलत असताना पाहत पाहतो त्याचे भाग्योदय होते असे मानले जाते.
नमः. ऋतुकुलदो पुष्पं समर्पयामि.
जर तुमच्या आयुष्यात काही वाईट ग्रह असतील तर ते ब्रह्मकमळाचे फूल जर आपल्या घरी आणले आणून ते आपल्या देवाऱ्यात विष्णूंना, दुर्गादेवींना किंवा भगवान शिवशंकरांना अर्पण केले तर आपल्या आयुष्यात जे काही वाईट ग्रहमान चालले असेल त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण यायला सुरुवात होते.
श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः. धूपम अग्रपयामि. श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि.
तसेच ब्रह्मकमळाचे फूल घराच्या मध्यभागी ठेवावे, ज्याला ब्रह्मस्थान म्हणून ओळखले जाते.
श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः. दुग्ध अभिषेक समर्पयामि.
असे म्हटले जाते की ब्रह्मा आणि विष्णू त्या फुलाच्या आत असतात.
श्री ब्रह्मदेवताभ्यो नमः.
ज्याच्या घरी ब्रह्मकमळाचे फूल फुलते तिथे सदैव लक्ष्मीचा वास असतो.
सत्यमेव पंचमी तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
घरामध्ये ब्रह्मकमळ लावल्याने कधीच धनाची कमतरता भासत नाही आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव त्या घरामध्ये राहत असतो.
सत्यमेव पंचमी तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. सत्यमेव पंचमी तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
ब्रह्मकमळ हे ब्रह्मदेवाचे रूप मानले जाते.
ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय समानाय स्वाहा कुल देवता ब्रह्मदेवता कमल नैवेद्यं समर्पयामि.
जेव्हा ते फूल पूर्णपणे फुलते तेव्हा फुलावर भगवान विष्णूची आकृती दिसते. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने ब्रह्मकमळानेही जल शिंपडून गणेशाला जिवंत केले होते, त्यामुळे या फुलाला जीवदायिनी फूल असेही म्हटले जाते.
तुझा रस्ता वाटा पूर्वी प्रेमी सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके मोर मुक्ता फळाची.
या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांची
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
संपत्ती आणि प्रगतीमध्ये वाढ होते असे मानले जाते. त्या फुलाच्या पाकळ्यामधून अमृताचे थेंब टपकतात, त्यामुळे घरात नेहमी सकारात्मक वातावरण असते.
जय देव जय तुझ गौरी वंदनाची ओटी कुंकुमे हिरे जडित मुक्त शोभतो बरा.
ब्रह्मकमळ फुलामध्ये अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत, जसे सर्दी, डांग्या खोकला, थकवा, कर्करोग, जर सर्पदंश झाला असेल, तसेच रक्तशुद्धी करणं करण्यासाठी या ब्रह्मकमळाचा उपयोग केला जातो.
रुंझुनती रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
आता आपण ब्रह्मकमळ
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
ची पूजा कशी करायची याविषयी आपण माहिती पाहूया.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
हे फूल संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारापर्यंत उमलण्यास सुरुवात होते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तेव्हा त्या ब्रह्मकमळाच्या फुलांची पूजा करावयाची असते. प्रथम आपण हात पाय स्वच्छ धुवून ब्रह्मकमळाच्या पाटाभोवती रांगोळी काढून त्या फुलाला अष्टगंध, हळद कुंकू, अक्षता, धूप, दीप व नैवेद्य दाखवायचा असतो.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
पूजा करीत असताना पहिल्यांदा आपण अष्टगंध लावावा. ब्रह्मकमळ देवताभ्यो नमः विलेपनार्थ चंदन समर्पयामी म्हणून त्या ब्रह्मकमळाला आपण अष्टगंध लावा वावा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तसेच ब्रह्मकमळाच्या झाडाला देखील आपण अष्टगंध लावावा.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
त्यानंतर ब्रह्मकमळ देवताभ्यो नमः
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
अलंकारार्थे अक्षता हरिद्रा कुंकुम समर्पयामी म्हणजे ब्रह्मकमळाला अक्षता व हळदी कुंकू व्हावे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
त्यानंतर ब्रह्मदेवताभ्यो नमः विलेपनार्थ ऋतुकुलदेव पुष्पम समर्पयामी म्हणून त्या ब्रह्मकमळाला आपण फूल वाहावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
ब्रह्मदेवताभ्यो नमः म्हणून धूप अग्रपयामी म्हणून असे म्हणत ब्रह्मदेवा कमळाला ब्रह्मकमळाला अगरबत्ती किंवा धूप ओवाळायचा असतो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
त्यानंतर ब्रह्मकमळ कमळ देवताभ्यो नमः म्हणून दीपदर्शयामी असे म्हणत ब्रह्मकमळाच्या
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
फुलाला किंवा त्या झाडाला आरती निरांजन ओवावे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
त्यानंतर नैवेद्य आपण अर्पण करावा. प्रसाद म्हणून आपण गोड पदार्थ काहीही ठेवू शकतो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
नैवेद्य अर्पण करत असताना आपण
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
सत्यनवर्तन परिसेंचयामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् म्हणून त्या नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मतत्वाय अमृत समत्वाय स्वाहा म्हणत
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
त्या नैवेद्यावर आपण तू नैवेद्याला दाखवून झाल्यानंतर ब्रह्मकमळाजवळ ते तुळशीचे पान ठेवावे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड
नैवेद्य दाखवल्यानंतर आपण गणपतीची, दुर्गेची, शंकराची आरती करावी.
पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
त्यानंतर थोड्या वेळाने ते फूल तोडून आपण आपल्या देव्हाऱ्यातील पिंडीला किंवा देवीला किंवा विष्णूंना अर्पण करू शकतो किंवा आपल्या घरा नजीक किंवा घरी घरातील परिसराभोवती जर विष्णूचे, शंकराचे किंवा देवीचे मंदिरे असतील तर आपण त्या देवींना ते फूल अर्पण करू शकतो.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड
आणि हे फूल अर्पण करत असताना आपण ज्या आपल्या काही मनोकामना असतात, ज्या काही इच्छा असतात ते आपण त्यांना बोलून त्यांना नमस्कार करावा.
पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर.